काही दिवसांपूर्वी मिरज शासकीय रुग्णालयातील चोरी प्रकरणानंतर आता सिव्हिल प्रशासनाने मोठा निर्णय घेतला आहे आता सांगली आणि मिरज मधील कोणत्याही नवजात बाळाच्या बाह्य तपासण्यांसाठी बाळासोबत रुग्णालयाचा कर्मचारी पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे याचबरोबर या प्रकरणी सुरक्षारक्षक आणि वॉर्डमधील कर्मचारी यांच्या अंतर्गत बदल्या करण्यात आल्या आहेत नवजात बाळाची बाहेरील तपासणी पूर्ण होईपर्यंत रुग्णालयाचा महिला स्टाफ त्या बाळासोबत राहणार आहे याचबरोबर आणखी सुरक्षा रक्षक वाढवण्याची प्रक्रियाही राबवल्या जात असल्याचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी सांगितले मिरज मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये एक महिलेने एका कुटुंबाशी अतिशय जवळीक साधून आणि तिची बहीण आहे असं दर्शवून आमच्या सर्व लोकांना असं जाणवलं होतं की ती त्यांच्यातलीच एक नातेवाईक आहे असं जाणवून कुणालाही शंका येणार नाही अशा प्रकारे एक बाळ बाहेर तपासणीसाठी घेऊन जातो किंवा सोनोग्राफीला घेऊन जातो किंवा अशा टाईपचं वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळे उत्तरं देऊन तिनं तिथून घेऊन गेले त्याबद्दल एक आम्ही एन्क्वायरी पण केली यामध्ये आपल्याला पोलीस डिपार्टमेंटचं अतिशय मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभलं माननीय आपले एस पी साहेब यांच्याशी मी कंटिन्युअस कॉन्टॅक्टमध्ये होतो डी वाय एस पी मॅडमनी पण त्या आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात सपोर्ट केला आणि त्यांची यंत्रणा पूर्ण राबून अगदी ट्वेंटी फोर आवर्समध्ये त्या बाळाला शोधून काढण्यामध्ये आम्हाला आमचं यश मिळालं आणि त्यामुळं त्यांचं खरोखर कर अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे पोलीस डिपार्टमेंटचं आणखी दुसरी गोष्ट सांगायची झाली तर यामध्ये आम्ही एक प्रस्ताव पाठवला परत तो पण मान्य झाला आहे की वाढीव सिक्युरिटीचा प्रस्ताव आम्हाला मान्य झालेला आहे यामध्ये आम्हाला सतरा मिरज मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये सिक्युरिटी वाढीव प्रस्ताव मान्य झालेला आहे पंचवीस सिक्युरिटी आपल्याला नव्याने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी मिळत आहेत आणि त्याबरोबरच बऱ्याच ठिकाणी आपले सी सी टी व्ही होतेच आणि चालू स्थितीत होते इन ॲडिशन जे जे थोडेसे डार्क स्पॉट्स एरिया डार्क एरिया होते तिथं पण आम्ही सी सी टी व्ही आता बसवून घेतलेला आहे आणि विदाऊट आपल्या स्टाफशिवाय आम्ही कोणतंही बाळ बाहेर घेऊन जाण्यास परवानगी देत नाही किंवा इव्हना बऱ्याचशा ज्या तपासण्या आहेत त्या सगळ्या आम्ही लोकल बेडसाईडच करतो आणि जर लागत असेल तर आमचे स्टाफ त्यांच्या बरोबर असतात बाळाबरोबर हे प्रिकॉशन आम्ही आता घेत आहोत तेच आमचे स्टाफ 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 बाळाची कुठली इतर तपासणी करायची असेल तर त्याबरोबर आमचे रेग्युलर स्टाफ जे आहेत तर ते अकंपनी करतात किंवा आमचे इंटर्न असतात किंवा आमचे स्टाफ नर्सेस असतात ते अकंपनी करतात आणि याबद्दल आता प्रिकॉशन तर आम्ही घेतोच आहोत जे झाली गोष्ट ती अतिशय चांगली नाही झाली अशी परत घडू नये याचं मात्र आम्ही पूर्णपणे दखल घेत आहोत एनक्वायरी तसं बघायला गे गेलं तर आपल्याला सिक्युरिटीच्या वरती पण त्यांचे चेंजेस झालेले आहेत आपले स्टाफ नर्सेस आहेत त्यांचे वॉर्ड पूर्णपणे आम्ही बदललेले आहेत इन्क्वायरी कमिटी जर बसवली होती ते एन्क्वायरी कमिटीचा रिपोर्ट उपलब्ध झाल्यानंतर इमिजिएटली आम्ही तो वरिष्ठ पातळीवर पाठवलेला आहे खूप किती लोक दोषी आहेत तुमच्या